नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलेलो आहे येडाईला आणि हा येडाईचा व्हिडिओ आहे. खूप छान व्हिडिओ आहे, नक्की सगळ्यांनी पहा. तुळजापूरचा व्हिडिओ पण आलेला आहे, खूप छान वाटत होतं. तिथंच आम्ही देवदर्शनाला गेलो, देवीच्या दर्शनाला गेलो होतो तर. आणि तिथं मला सवासणी पण घालायचे होते येडाईमध्ये. तो शूट मी मुद्दामून नाही केला.
संध्याकाळी भारी वाटते बरं का.
खूप छान वातावरण पण होतं आणि खूप गर्दी पण होती मंदिरामध्ये.
संध्याकाळी भारी वाटते.
पूजेचं साहित्य वगैरे घेतलं होतं. त्याच्यानंतर आमच्या मम्मीने हळद पण घेतली होती. पहिलं पायरीला हळद लावायची, पण आता पायरीला हळद लावू देत नाही. जो कोणी देवदर्शन घेऊन येईल आणि आपण वरती जात असताना आपण कुणालाही हळद लावू शकतो असं आहे. तर मस्त आम्ही हळद लावत लावत वरती गेलो होतो देवीच्या दारापाशी. जो कोणी देवीचं दर्शन घेऊन येत असेल त्यांना आम्ही हळद लावत होतो. आणि हळदीचा मान आहे तिथे आणि कोणीही असं म्हणत नाही की मला नका लावू वगैरे, ते आपण स्वतः येतात आणि म्हणतात हळद लावा आणि छान असतं.
चला मुक्ता मावशी.
आणि इकडं पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही गेलो, मग एका शेतामध्ये गेलो आणि मग नंतर तिथं आमटी बनवली, पुरणपोळ्या वगैरे घरीच बनवून आणल्या होत्या आणि मस्त सवासणींना जेवू घातलं. तो व्हिडिओ मी नाही शूट केला. तर अशा प्रकारे आमचं देवदर्शन झालं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. येडेश्वरीचा उधे उधे.
देवदर्शन झाल्याच्या नंतर या आजी दही विकत होत्या. ते मस्तपैकी दहीसुद्धा थंड थंड पिलं. बर्फ वगैरे होता.
जाऊ दे आजी, जाऊ दे.
बाय बाय.
एखादा फोटो.